सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे माझ्या या व्हिडिओमध्ये खरंच खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच महाराजांचरणी प्रार्थना. आज मी तुम्हाला एक सुंदर असा महाराजांचा आलेला अनुभव सांगणार आहे. तो अनुभव आपण जी सेवा करतो किंवा जी आपण कोणाला देतो, सेवा करतो, महाराजांची सेवेमध्ये देतो, त्याचे फळ किती दुपटीने आपल्याला भेटते हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगणार आहोत. खरंच ताई सांगतात, ताईचा सुंदर असा अनुभव मी आज सांगत आहे. ताई सांगतात, मी सुरेखा पाटील, माझे बाळ होण्यासाठी नरसोबावाडी दत्तधाम मधून सेवा घेतली होती आणि असंच एकदा ग्रुपवरती श्री जनकल्याण योजनेबद्दल बघितले आणि मिस्टरांना विचारून जनकल्याण योजनेबद्दल माहिती घेतली आणि लगेच फॉर्म भरून टाकला आणि एकच महिन्यातच खूप मोठा अनुभव मला आला. ताई सांगतात, श्री जनकल्याण योजनेचा आलेला माझा अनुभव, माझ्या मिस्टरांचे प्रमोशन झाले, मी प्रेग्नेंट आहे हे सुद्धा कळले. आपण बाळ होण्यासाठी कोणतीही ट्रीटमेंट न घेता मला प्रेग्नन्सी राहिली होती. अगोदर आम्ही खूप दवाखाना वगैरे केला होता, पण बाळ होण्यास खूप अडचणी येत होत्या व मी हा फॉर्म भरल्यावरती मला बाळ म्हणजे प्रेग्नेन्सी राहिली. बाळ होण्यासाठी कोणती ट्रीटमेंट पण घ्यावा लागली नाही आणि मला 7 महिन्याचा मुलगा आहे. स्वामी माऊलीने न मागता खूप काही दिले आहे. ताई सांगतात, जर द्यायला सुरुवात केली तर महाराज माऊली ते कित्येक पटीने परत करतात, यामध्ये तीळ मात्र शंका नाही. अशक्य हे शक्य करतील स्वामी. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव ताईंना महाराजांनी दिला आहे. आणि खरंच जर आपण हा फॉर्म भरला तर महाराज आपल्याला दुपटीने देतातच. मी स्वतः अनुभवले आहे आणि मी सुद्धा हा फॉर्म भरून वर्ष झाले आहे. खरंच महाराज मला खूप जास्त बिझनेसमध्ये आमच्या यश देत आहेत. 100% रिझल्ट येतो. खरंच अगोदर मला पण वाटत होतं की काय माहीत कसं कुठे भरायचा, काय आपल्याला अनुभव येईल की नाही, पण खरंच आज वर्ष झालं आहे. मी जे अगोदर जे म्हणजे अगोदरचं जे उत्पन्न होतं त्यापेक्षा दुपटीने मी आता स्वतः बिझनेसमध्ये आमच्या वाढ झाला आहे. फक्त कशासाठी तर मी हे जनकल्याण योजनेचा फॉर्म भरला होता, त्यामुळे आपण केलेले दान हे कधीही व्यर्थ जात नाही हे या व्हिडिओमधनं समजलंच आहे. आणि खूप सुंदर असा ताईंना महाराजांनी अनुभव दिला आहे व मलासुद्धा आलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.